साठी एक अतिशय दुःखदायक बातमी समोर आली आहे. इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांचं हेलिकॉप्टर दुर्घटनेत निधन झालं आहे. अझरबैजानवरून परतताना त्यांच्या हेलिकॉप्टरचा अपघात झाला. खराब हवामानामुळे इब्राहिम रईसी यांचं हेलिकॉप्टर कोसळलं आणि काल संध्याकाळी या हेलिकॉप्टरने हार्ड लँडिंग केल्याचं कळालं. पण मात्र ह्यामध्ये राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांचं निधन झालं. पण मात्र हे इब्राहिम रईसी कोण होते, चला थोडक्यात जाणून घेऊया. तर रईसी यांनी जून 2021मध्ये इराण येथे झालेल्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजय मिळवला होता आणि या देशाचे ते 13वे राष्ट्राध्यक्ष बनले. याआधी ते इराणच्या न्यायव्यवस्थेचे प्रमुख होते. रईसी यांची राजकीय मते ही अतिशय कट्टरपंथी असल्याचं मानलं जातं. 1980मध्ये मोठ्या संख्येने राजकीय कैद्यांना फाशी देण्याची भूमिका त्यांनी घेतली होती, जी इराणी मानवाधिकार कार्यकर्त्यांना चिंतेची गोष्ट वाटली. रईसी यांना 1988मध्ये तेहरानचा जल्लाद असं देखील म्हटलं जायचं, कारण त्यांच्या विरोधात उभे राहिलेल्या हजारो लोकांची त्यांनी हत्या केली होती. वयाच्या 25व्या वर्षी रईसी हे इराणचे डेप्युटी प्रॉसिक्युटर म्हणून सरकारच्या दुसऱ्या क्रमाचे वकील म्हणून कार्य करत होते. त्यानंतर ते न्यायाधीश झाले आणि डेथ कमिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुप्त समितीचे ते अध्यक्षही झाले. आपल्या राजकीय कारवायांसाठी आधीपासूनच तुरुंगात असलेल्या हजारो राजकीय कैद्यांवर या समितीचे न्यायाध्यक्ष या पदामार्फत त्याने पुन्हा खटला चालू केला. या राजकीय कैद्यांपैकी बहुतेक जण हे इराणमधील डाव्या विचारसरणीचे आणि त्यांच्या विरोधी पक्षाचे नेते होते. या समितीमार्फत इब्राहिम रईसी यांनी एकूण किती राजकीय कैद्यांना मृत्यूदंड दिला याबाबत खात्रीशीर माहिती उपलब्ध नाही, पण ह्यामध्ये जवळपास 500 स्त्री पुरुषांचा समावेश असल्याचं मानवाधिकार संघटनांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला इब्राहिम रईसी यांची माहिती कशी वाटली, नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.